नमस्कार मित्रांनो, mangeshsawant.official चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत कल्याण वेस्टमध्ये न्यु टेक्सटाईल मार्केटमध्ये. यांच्या इथे ना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या बघायला मिळणार आहेत आणि साड्यांची सुरुवात यांच्या इथे फक्त 35 रुपयापासून सुरू होते. त्याही घरगुती साड्या असतील किंवा फंक्शनसाठी आपण जातो आणि त्याचबरोबर आता लग्नसुद्धा चालू आहेत, तर यांच्या इथे खूप साऱ्या पद्धतीच्या साड्या बघायला मिळणार आहेत. तर चला मग आता आपण शॉपमध्ये एंटर करूया. तर मग चला आपण दादांना आता भेट देऊया. नमस्कार दादा, आपलं नाव दादा?
नमस्कार सर, ओमकार बिरादार सर.
अच्छा, तर आपण आज काय बघणार आहोत?
लग्न सराईनिमित्त आपण पूर्ण कलेक्शन बघणार आहेत. आपल्यापाशी 35 रुपयापासून साडी आहे.
35 रुपयापासून सुरू आहे.
35 रुपयापासून.
म्हणजे जे मी मार्केटमध्ये ऐकलेलं की न्यू टेक्स्टाईलमध्ये एवढं मिळतं 35 रुपयापासून, खरं आहे ना?
हां, ते खरं आहे. हां, 35 रुपयापासून खरं आहे साडी.
कारण मी खूप लोकांकडून हे पण ऐकलेलं की यार प्राइस दाखवतात वेगळं आणि भेटतं वेगळं असं.
हो, नाही नाही, आपल्यापाशी तसं काहीच नाही. तुम्ही दादांचा स्क्रीनशॉट घेऊन या आणि जे मी प्राईस सांगेल त्याच प्राईसला साडी भेटेल.
हां, तर मित्रांनो जी ही साडी तुम्हाला आवडते ना त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून तुम्हाला ह्यांना पाठवू शकता किंवा तुम्ही इथे प्रत्यक्षात सुद्धा येऊ शकता.
येऊ शकता
ती साडी तुम्ही दाखवा आणि ही रेट तुम्ही सांगितलं आणि आम्हाला याच रेटमध्ये पाहिजे, तर हे काही खोटं नाही.
यात
तर चला मग आता आपण वेळ वाया न घालवता सुरुवात करूया.
पूर्ण.
तर दादा चला दाखवा आपल्याला.
तर आपण म्हणल्यानुसार हे बघा 35 रुपयाला साडी. हे बघा, बघू शकता याचे कलर डिझाईन हे बघा.
अशी ही 35 सुरू आहे.
35 रुपयापासून साडी आहे.
हो हो,
लग्न सराई म्हणजे तुम्हाला बस्त्या वगैरेच्या साड्या पाहिजे, बघा 35 रुपयामध्ये डिझाईन बघू शकता हे बघा.
म्हणजे जी ही आपल्याला कलेक्शन जे काही आवडते लोकांना खूप साऱ्या व्हेरायटी.
हां, याच्यामध्ये कलर 10 ते 12 कलर आहेत. आपण आता पूर्ण नाही दाखवू,
अशा हा एका पॅटर्न मध्ये 12 कलर आपल्याकडे अवेलेबल आहे.
10-12 कलर भेटतील आपल्याला. हो, आता हे झालं 35 रुपयाचं कलेक्शन.
ओके ओके. अच्छा, ही एवढी चांगली साडी ही 35 रुपये.
मला तुम्हाला आता 35 रुपयाला आहे आपल्यापाशी,
अरे बापरे, हे मार्केटमध्ये जर मी घ्यायला पण मला 300-400 रुपयापर्यंत मिळेल.
तर 300-400 रुपयाची प्राईस असेल
जबरदस्त आहे यार. अजून काय आपल्याकडे आता हे 35 रुपयाचे आहे तुम्ही दाखवलाय.
आपल्यापाशी 35 रुपयाची. आता हे बघू शकता तुम्ही, हे बघा अशी विथ पॅकिंग येईल अशी.
ओके ओके, विथ कवर पूर्ण.
हां, विथ कवर अशी विथ पूर्ण साडीची.
ओके,
हे बघा 99 रुपीज.
99.
हे बघा असं याचे कलर डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप छान कलर आहे त्याचे.
ओहो,
असे कलर बघू शकता, याची विथ पॅकिंग बघू शकता, अशी पॅकिंग येईल याची.
जबरदस्त. म्हणजे असं वेगळं कुठे ठेवायची. हा हा हा, त्यात आता बस्तीसाठी पण खूप भारी आहे.
एकदम रिच पॅकिंग आहे याची, खूप भारी आहे. कुणाला गिफ्ट देण्यासाठी समजा एकदम रिच पॅटर्न आहे.
जबरदस्त आहे.
हे बघा, हे एक आहे त्याच्यामध्येच.
अच्छा, ही एक 99 ला आहे.
हो हो, तर हे बघू शकता 145 सिल्क कपड्यामध्ये 145 145.
ओके, 145.
याचे कलर डिझाईन बघू शकता 145, फक्त 145.
जबरदस्त.
कपडा बघू शकता याचा.
म्हणजे एखाद्याने जर 1000 रुपये घेऊन आला इथे शॉपिंग करायला तर म्हणजे 10 जास्तच साड्या घेऊन जाईल.
तर जास्त साड्या घेऊन जाईल.
अरे शपथ. अरे
हे बघू शकता आता सिल्कमध्ये टर्की सिल्क म्हणून येतो हा बघा, हे फक्त 250 रुपये, 50 रुपयाला.
ओके, 250 रुपये साडी.
हो, 250 रुपये.
हिला मित्रांनो बघू शकता एकदम भारी साडी आहे, 250 रुपये.
हे बघू शकता साडी
ओहो, जबरदस्त.
250 रुपये. हे साडी बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीची साडी आहे.
अच्छा, हा पदर बघ आहे.
अशी डिझाईन येईल साडीवर.
ओके, म्हणजे असं नाही की बाबा पॅकेटामध्ये वेगळं आणि खोलल्यानंतर वेगळं काही असं.
नाही खोललं नाही, जशी साडी आहे तशीच पॅकिंग आहे.
जबरदस्त.
ह्याचं ब्लाऊज,
ओके मित्रांनो बघू शकता.
ह्याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही. हे बघा असे येतील त्याच्यामध्ये कलर डिझाईन. आपल्यापाशी काहीच कुठलीच कमी नाही.
अच्छा, म्हणजे सगळं काही वेगवेगळंच मिळणार आहे आपल्याला.
हां, कुठलीच कमी नाही आपल्यापाशी.
आता समजा मला 35 रुपयाची साडी घ्यायची असेल तर मी अशा 4-5 साड्या अशा वेगवेगळ्या घेऊन असं चालेल ना?
हां, घेऊ शकतो हो.
असं नाही की बाबा ह्याच्यातलीच हा एकच पॅटर्न घ्यायचा आहे, असं काही नाही ना?
नाही नाही, असं काहीच नाही, तुम्ही घेऊ शकता, तसं घेऊ शकता.
ओके.
आता हे बघा कॅटलॉगमध्ये, हे कॅटलॉग पीसमध्ये बघा फोटोसुद्धा येतो कॅटलॉगमध्ये.
अच्छा, प्लस ह्याच्यासोबत फोटो सुद्धा येतो आपल्याला.
हे कॅटलॉग पीस असतो.
ओके.
हे बघा अशी सेम अशी साडी राहील, सेम असा ब्लाऊज राहील. व्ह्युअरला आपलं पोस्टर दाखवा.
ओ हो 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 हो, खूप सुंदर आहे.
हे बघा त्याच्यामध्ये कलर डिझाईन असे बरेच कलर आणि डिझाईन येतील त्याच्यामध्ये.
ओके,
असे कलर डिझाईन येतील, बरेच कलर आणि डिझाईन येतील.
ही किती रुपयापासून आहे आपल्याकडे?
फक्त 270 रुपयाला आपल्यापाशी.
ही 270 रुपये कॅटलॉग सकट.
मार्केट प्राईस 300 ते 400 रुपये मार्केट प्राईस आहे, आपल्यापाशी फक्त 270 रुपयाला आहे.
ओके, म्हणजे आता समजा जर मला बिझनेस सुद्धा करायचा आहे.
बिझनेससुद्धा करायचा असल्यास तुम्ही एकदम प्रॉपर घरी घर बसल्या बिझनेस करू शकतो. हो.
ओके, म्हणजे ज्याला कोणाला बिझनेस करायचा आहे तो घेऊन जाऊ शकतो तुमच्या इथे.
आणि आपल्यापाशी एक आपण अशी व्हिडिओ टाकतोय, आता ह्याच्यात प्राईस वेगळी आहे, तिथं असं वेगळी आहे, असं नाही, आपल्यापाशी प्रॉपर आहे.
हां, असं नाही, म्हणजे जे जे आहे ते जेन्युइन आहे, खरोखर आपण तेवढं प्राइस देतोय.
आणि हां, जेन्युइन आहे खरं. हो हो,
नाही तर उद्या कोण बोललं की नाही बाबा तुम्ही दाखवता वेगळं आणि देताय वेगळं, असं काही नाही.
देता वेगळा असं नाही. स्क्रीनशॉट घेऊन यायचा आणि प्रॉपर तीच साडी दाखवायची, प्रॉपर त्याच रेटला तीच साडी मिळेल.
ओके ओके, तर आणि ह्या कोणत्या साड्या आहेत?
हे आता काठपदर आहेत, आपण पूर्ण पहिलं याचं कलेक्शन बघून घेऊ.
ओके ओके ओके.
हे असं कॅटलॉगमध्ये हा एक आहे
ओ हो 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 हो,
सुपर हिट. ह्याची साडी बघू शकता, हे असं पोस्टर आहे याचा, असं कॅटलॉग आहे याचा.
आई शपथ मित्रांनो, भारी एकदम साडी.
हे बघा, याचे कलर डिझाईन बघू शकता, एकदम छान छान कलर डिझाईन आहेत. तर आपण जास्तीत जास्त नाही दाखवू शकत म्हणून 4-4 पीस दाखवतो, त्याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत बरेच.
ओके, हे वेगवेगळ्या 3 डिझाईन आहे, त्याच्यामध्ये कलर आपल्याला मिळू शकतात.
हो, आणि कुणाला एक पीस पाहिजे असेल तर एक पीस सुद्धा भेटतो आपल्यापाशी.
हां, म्हणजे मला 35 रुपयाचा एक पीस घ्यायचा असेल तर मी घ्यायला येऊ शकतो.
तर 35 रुपयाचं एक पीस सुद्धा घेऊ शकतो तुम्ही, काही नाही, नाही नाही असं काहीच नाही.
ओके, असं काही नाही की बाबा बल्क ऑर्डर घ्यायची करून. ओके.
हे बघा क्रिस्टल डॉबी म्हणून येतो पॅटर्न आहे, क्रिस्टल डॉबी.
ओ अच्छा, हे ते थोडं साऊथ इंडियन टाईप का कडक साड्या असतात त्या तशा.
हां हो, कडक साड्या क्रिस्टल डॉबी. हे बघा असे कलर डिझाईन येतील त्याच्यामध्ये, कलर डिझाईन पाहू शकता याच्यामध्ये.
ओके. ओ हो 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 हो,
हे बघा असे कलर डिझाईन, पोस्टर दाखवा, व्ह्यूवरला पोस्टर साडी दाखवा.
खूप सुंदर. हे तर आता मला वाटतं हे ट्रेंडिंग आहे हे आता सध्या.
ट्रेंडिंग चालू आहे सध्या आता.
खूप सुंदर आहे.
हा एक पॅटर्न आहे आपल्यापाशी, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट साडी.
ही एकदम सिल्कवाली आहे ना, सॉफ्ट.
हे बघू शकता, अशी एकदम सॉफ्ट साडी आहे, एकदम हलकी फुलकी, एकदम सॉफ्ट, अंगाला चापून चुपून बसणारी साडी.
ओ अरे एकदमच हलकी आहे, एकदमच हलकी आहे आणि कपडा खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट, म्हणजे अंगाला टोचणार नाही अशी आहे एकदम.
हे बघू शकता याच्यातले कलर डिझाईन बघू शकता यातले. काहीच नाही. सिफॉनमध्ये आहे की सिफॉनमध्ये, सिफॉन कपड्यामध्ये, जॉर्जेट सिफॉन कपड्यामध्ये.
याला काय म्हणतात कपड्याला? सिफॉन. ओके,
हे बघू शकता याची कलर आणि डिझाईन, अशी डिझाईन कलर येतील याच्यामध्ये.
हे आपल्याला किती रुपयापासून येणार आहे?
फक्त ह्याची किंमत मार्केट प्राईस 400 ते 500 रुपये, आपल्यापाशी फक्त 320 रुपयाला येईल, 20 रुपयाला.
320 ला एक साडी.
हो,
ओके, खूप सुंदर आहे.
हे बघा, आता नवीन सध्या नवीन ट्रेंड चालू आहे ना हा सिल्कमध्ये, सॉफ्ट सिल्कमध्ये.
हां, ओके.
हे बघा अशी साडी आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. साडी बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी ऑल ओव्हर ह्याचा बघू शकता पदर हा.
ओ हो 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 हो, अरे जबरदस्त,
हे बघा पदर बघू शकता याचा, असा पदर येईल याचा पूर्ण असं,
खूप सुंदर आहे.
पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली साडी येईल.
पूर्ण भरलेली साडी आहे एकदम.
हो, पूर्ण भरलेली साडी आहे. हे बघा साडी येईल याची अशी पूर्ण भरलेली.
आणि हा याचा काय ब्लाऊज आहे?
असा ब्लाऊज आहे हा, असा ब्लाऊज येईल.
ओके,
याच्यामध्ये कलर बघू शकता तुम्ही. हे बघा, असे कलर येतील याच्यामध्ये, 4-5 कलर येतील याच्यामध्ये असे.
किती 4 कलर येतात त्याच्यामध्ये. ओके, सुंदर आहे एकदम. तर मग दादा ह्याची ॲक्च्युली तुम्ही प्राइस काय बोललात?
हे बघा. याची प्राईस आहे मार्केट प्राईस 700 ते 800 रुपये एक पीस.
ओके, हां, 700ला 2.
आपल्यापाशी 702 मिळणार आहेत. बघू शकता दोन साड्या, हे बघू शकता जे कलर एक साडी.
ओ हो, म्हणजे 350ला एक आहे ना.
हां,
जबरदस्त. ह्याच्यामध्ये आपल्याला 4-5 कलर बघायला मिळणार आहेत.
कलर भेटतील. हां, सॉफ्ट सिल्कमध्ये, सॉफ्टमध्ये
ही सॉफ्ट सिल्कमध्ये आहे ना पूर्ण, हा कॅटलॉग सकट पूर्ण येतो.
कॅटलॉग पीस
ओके, 400 ते 500 रुपये.
पाचशे आपल्यापाशी फक्त 300 रुपयाला येणार आहे.
ओके, 300 रुपयाला.
602, 602 ऑफरमध्ये
अरे जबरदस्त. म्हणजे ज्याचं खरंच म्हणजे ज्याला ना लग्नासाठी वगैरे घ्यायचं आहेत ना बस्ता वगैरे, खूप सुंदर आहे इथे.
लग्नासाठी. हां, एकदम पॅटर्न आहे. हो,
आणि हा आपण काय ह्याला कोणत्या साऊथ इंडियन वगैरे म्हणतात का?
हा नाही, साऊथ कांजीवरममध्ये. हे बघा, कांजीवरममध्ये हे बघू शकता, असं कांजीवरममध्ये ऑल ओव्हर असं
अच्छा, हे कांजीवरम. ओ हो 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 हो,
कॉन्ट्रास्ट पदर येईल आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल असा असा कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल.
ओके,
पूर्ण ऑल ओव्हर अशी भरलेली साडी येईल, भरलेली साडी अशी पूर्ण साडीवर डिझाईन येईल.
जबरदस्त. पूर्ण भरलेली साडी आहे. ओके, ही
ह्याच्यात बघू शकता.
किती रुपयापासून आपल्याकडे सुरू आहे?
हे मार्केट प्राईस याचे 1000 ते 1200 रुपये, आपल्यापाशी फक्त 700 रुपयाला आहे.
हा, फक्त 700 रुपये.
फक्त 700 रुपयाला. याचे कलर डिझाईन बघू शकता तुम्ही, फक्त 700 रुपयाला आपल्यापाशी.
ओ हो, जबरदस्त. हा, ह्या साड्या ज्या आपण बघणार होतो.
ही साड्या जी बघा, साडी बघू शकता तुम्ही, पूर्ण अशी एकदम सॉफ्टमध्ये साडी येईल आहे. कुणाला मानाच्या लग्नाच्या देण्यासाठी आहेत ना, ते फक्त हे साडी आहे 702 साड्या आहेत, फक्त 702 साड्या.
ओके, हा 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 हा, 700ला 2.
बघू शकता याचे कलर डिझाईन बघू शकता, 702.
मित्रांनो, 700ला 2 अशी साडी जर कुठे बघितली असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
हे बघा याची पॅकिंग बघा, याची पॅकिंग अशी रिच एकदम पॅकिंग येईल याची, Packing plus याची अशी पॅकिंग येणार आहे.
तुम्हाला 350ला मिळणार आहे का? Packing plus. ओ हो हो भाई, एक नंबर, खूप सुंदर यार.
हे बघू शकता अशी.
ह्याच्यामध्ये किती कलर बघायला मिळणार आहेत आपल्याला?
याच्यात 7 ते 8 कलर बघायला भेटते सर.
7 ते 8 कलर.
हो, हे बघा आता महाराष्ट्राची शान चंद्रकोर, आपल्या नवीन ट्रेंड चालू आहे एकदम चंद्रकोर.
ओ हो, हा आता तर नवीनच चालू आहे एकदम, चंद्रकोर साडी.
हे बघा अशी चंद्रकोर, हे बघा अशी पूर्ण अशी ऑल ओव्हर चंद्रानं भरलेली साडी. हे बघा असा कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हा पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज याचा.
ओ हो हो, जबरदस्त.
त्याच्यात कलर बघू शकता तुम्ही. हे बघा असे कलर ह्याच्यात बघू शकता.
म्हणजे आपल्याला कोणतीच साडी नसेल नाही.
साड्या आहेत.
असे कलर येतील. ह्याची मार्केट प्राईस 1000 ते 1200 रुपये मार्केट प्राईस आहे चंद्रकोर.
ओके ओके.
हे आपल्यापाशी फक्त मानासाठी देण्यासाठी फक्त 350 रुपयाला साडी आहे विथ पॅकिंगसह 50 रुपयाला.
350 रुपयाला अशा साड्या खरंच जर कुठे बघितल्या असतील ना, मला असं वाटत नाही की तुम्हाला दादरमध्ये सुद्धा एवढ्या स्वस्त साड्या मिळतील.
दुसरं कलेक्शन बघू आपण. तेव्हा साऊथ लुकमध्ये,
ओ हो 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 हो,
साऊथ लुकमध्ये असा पोस्टर दाखवा व्ह्युअरला आपल्या. तेव्हा असा साऊथ लुकमध्ये, तेव्हा याचा पण कॉन्ट्रास्ट पदर येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याचा असा.
आई शपथ,
या पद्धतीचा पदर, या पद्धतीचा असं ब्लाऊज
भारी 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 भारी. काय कलर आहे, एकदम जबरदस्त कलर आहे.
साऊथ लुकमध्ये. हे बघा, याचे कलर बघू शकता तुम्ही,
पॅटर्न वगैरे खूप सुंदर. अच्छा, हे सगळे कलर आहेत आपल्याकडे.
कलर आहेत हे बघा. ह्याची मार्केट प्राईस 600 ते 700 रुपये, आपल्यापाशी फक्त 450 रुपयाला आहे.
ओके,
50 रुपयाला हो, बघू शकता एकदम.
450 रुपयाला. हो हो, एक नंबर. जे मी खरंच ऐकलं नाही की दादरमध्ये सुद्धा असं काही मिळतं जे कल्याणमध्ये आहे. म्हणजे लोकांना दादरला जातात लोक, हे आपल्या कल्याणमध्ये एवढं स्वस्त आहे, बाजूलाच सगळं मिळतंय.
इथं पुरा मॅन्युफॅक्चर आहे आपलं, आपले 5 मॅन्युफॅक्चर आहे.
ओके, हे स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे. ओके, अरे
बघू शकता मध्ये कोणाला लाईट कलर हवा पाहिजे तर हे कॅटलॉग दाखवा व्ह्युअरला.
भारी. ओके,
हे बघा, अशी ऑल ओव्हर भरलेली साडी आहे.
आई शपथ, गोल्डन साडी, एकदम royal look.
हे बघा, असं ब्लाऊज गोल्डन साडी, असं blouse Royal look, south लुकमध्ये आहे साडी.
शपथ.
सध्या ट्रेंडिंग चालू आहेत ना हा साऊथ लुकच्या साड्या, ती साडी आपल्यापाशी फक्त हे
हा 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 हा, एकदम. मित्रांनो जरा तुम्ही बघू शकता की पूर्ण एकदम फुल साडी भरलेली तुम्हाला मिळणार आहे.
त्याचे कलर बघू शकता तुम्ही. हे बघा, असे कलर येतील त्याच्यामध्ये, कलर बघा हे असे कलर येतील त्याच्यामध्ये वेगवेगळे 4 कलर येतील याच्यामध्ये असे.
ओ हो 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 हो, खूप सुंदर कलर आहे, पिंक. आपण ब्ल्यू खूप छान दिसतोय.
चला आपण आता दुसरं कलेक्शन बघू. हे बघा, आपण देण्यासाठी मानाच्या, हे बघा, फक्त ह्याची मार्केट प्राईस आहे 700 ते 800 रुपये, आपल्यापाशी फक्त 400 रुपयाला साडी येणार आहे काटापदरामध्ये, फक्त 400
400 रुपयाला. मार्केटची प्राइस 700-800 रुपये आहे आणि इथे आपल्याला 400 रुपयाला बघायला मिळणार आहे.
800 रुपयाची, फक्त 400 रुपयाला मिळणार आहे, फक्त 400 रुपयाला.
बघा,
ह्याचे कलर बघू शकता तुम्ही. हे बघा, अशी ऑल ओव्हर भरलेली साडी, कॅटलॉग बघू शकता तुम्ही.
म्हणजे आपल्याला एक पण साडी अशी नाही दिसणार की जी विदाऊट भरलेली आहे.
विदाउट पूर्ण असं भरले आहे.
पूर्ण भरलेल्याच साड्या आपल्याला इथे बघायला मिळणार
याचे कलर बघू शकता, असे वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये, 4 कलर येतील हो.
आहे. 4 कलर आहेत असे. म्हणजे मला खरंच असं वाटतं की ज्याचं लग्न असेल ना त्याचं हे हा खरंच खूप लवकर व्हिजिट करा.
ते अवश्य विजिट करा न्यू टेक्सटाईल मार्केटला,
आणि त्याचबरोबर इथे आपला 5000 ना खूप पूर्ण पूर्ण बस्ताच येणार आहे.
बस्त्याचं होईल जाईल. हे बघू शकता मुनिया पैठणीमध्ये, हे बघा मुनिया पैठणीमध्ये,
जबरदस्त. ओ हो हो हो,
हे बघा पैठणी, त्याचा पदर येईल, असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल, कॉन्ट्रास्ट पदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
आई शपथ, जबरदस्त.
हे बघू शकता, आपण खोलून दाखवू साडी.
ही कितीला आपल्याला पडणार आहे?
ह्याची मार्केट प्राईस 1000 ते 1200 रुपये, फक्त आपल्यापाशी 500 रुपयाला आहे, फक्त 500 रुपयाला पैठणी, मुनिया पैठणी.
हा, 500 रुपयाला पैठणी. आई शपथ, 500 रुपयाला मित्रांनो पैठणी तुम्हाला मिळते एवढा. आणि सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता, असं काही नाहीये की बल्कमध्ये घ्यायचं आपल्याला.
हां, सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता, काहीच नाही. बघू शकता असे ऑल ओव्हर भरले कलर आहेत सर याच्यामध्ये 4 ते 5 कलर बघायला भेटतात.
अरे याच्यामध्ये आपल्याला किती कलर आपल्याला बघायला मिळणार आहे? 4 ते 5 कलर.
हो, हे बघू शकता कलर, कलर डिझाईन अशी वेगवेगळे कलर डिझाईन, अशी कलर डिझाईन बघायला भेटते मुनिया पैठणीमध्ये.
ओके. ओ हो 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 हो, सुंदर. हे वेगवेगळे, हे दोन डिझाईन आहेत ना वेगवेगळे.
हो, डिझाईन येतील याच्यामध्ये, 3 ते 4 डिझाईन येतील याच्यामध्ये
ओके, जबरदस्त, विथ पॅकेजिंग.
विथ पॅकिंगसह. हे बघू शकता याची पॅकिंग अशी प्युअर कांजीवरम, काही जणाला कांजीवरम लागते ना, प्युअर कांजीवरम म्हणतात.
हा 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 हा.
हे बघा प्युअर कांजीवरम आपल्यापाशी. ब्लाऊज येईल असा ब्रॉकेटचा आणि पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली साडी बघू शकता.
ओ हो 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 हो, जबरदस्त.
याची कलर
मी तरी आतापर्यंत एक पण अशी साडी नाही बघितली जी ज्याच्यामध्ये पूर्ण भरलेली नाहीये ती.
भरले नाही बघा, अशी कलर बघू शकता याची कलर डिझाईन विथ पॅकिंगसह. याची पॅकिंग बघू शकता विथ पॅकिंगसह, विथ पॅकिंगसह अशी पॅकिंग दिलेला.
ओ, खतरनाक.
त्याची दादा बघायला गेलं तर मार्केट प्राईस 1500 ते 1600 रुपये, फक्त आपल्यापाशी 800 रुपयाला साडी मिळणार, फक्त 800 रुपयाला.
ओके, 800 रुपयाला. मार्केटची प्राइस 1500 आणि 1600 मध्ये मला अर्ध्या प्राइस मध्ये भेटते.
1500 ते 1600 रुपये, आपल्यापेक्षा 800 रुपयाला भेटणार.
जबरदस्त.
हे बघू शकता आपण चंद्रकोर पूर्ण ऑल ओव्हर असा भरलेला ह्याचा ब्लाऊज येईल.
अच्छा, हा आपण ओके,
हे बघू शकता हा ब्लाऊज पूर्ण असा ऑल ओव्हर भरलेला ब्लाऊज आहे. हे असं ऑल ओव्हर भरलेला ब्लाऊज येईल आणि पूर्ण अशी साडी चंद्रानं भरलेली पाहू शकता डिझाईन.
म्हणजे पूर्ण डिझाईन सकट आहे याच्यामध्ये.
हो, ह्याच्यामध्ये कलर पाहू शकता तुम्ही.
ओके,
कलर आहे
हा, याचा ब्लाऊज पीस वेगळा येतो.
ब्लाऊज, हां ब्लाऊज पीस वेगळा पूर्ण भरलेला. काय काय लेडीज काय इथून साडी घेऊन गेल्या प्लेन ब्लाऊज असणार, भरण्यासाठी त्यांना खूप पैसे लागतात.
ओके ओके, बरोबर बरोबर. हा दादा एकदा खोलून दाखवा ना ही वाले.
हो, खोलून दाखवतो. हे पाहू शकता साडी अशी एकदम सॉफ्ट.
काय काय जे ब्लाऊज म्हणजे जास्त असे अट्रॅक्टिव्ह नसतात.
हां, हे बघा एकदम सॉफ्ट साडी आहे, अंगाला एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे.
नाही, एकदम खरंच म्हणजे
हे पाहू शकता याचं ब्लाऊज पदर पूर्ण असं ऑल ओव्हर भरली, चंद्रानं भरलेली साडी पाहू शकता.
खूप सुंदर.
अशी अशा पद्धतीची साडी, असे 4 ते 5 कलर आहेत दादा याच्यामध्ये.
याच्यामध्ये आपल्याला किती कलर बघायला मिळणार आहे? 4 ते 5 कलर आहे.
हो, कलर पाहू शकता तुम्ही, याचे कलर पाहू शकता तुम्ही.
ब्लाऊज.
हे बघा असे कलर येतील याच्यामध्ये.
ओके, हे 3 कलर झाले याच्यामध्ये ना आपल्याला.
हो हो, 3 कलर मग अजून भेटते. आता आपण पूर्ण दाखवायला गेलं तर आपला व्हिडिओ खूप लॉंग होणार आहे.
ओके, दाखवायला गेलं तो व्हिडिओ खूपच मोठा होईल. बरोबर बरोबर,
आपल्या कमीत कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करू.
जास्त दाखवायचा प्रयत्न करतोय.
मित्रांनो, नक्कीच व्हिजिट करा इथे तुम्ही, खूप तुम्हाला भारी वाट.
हे बघा, असे लग्नामध्ये घरच्यासाठी घालण्यासाठी साडी,
ओ हो हो हो, घरच्यासाठी तर नाही, मी तर म्हणेन की नवरीच घालेल ही साडी.
नवरी घालण्यासाठी. हे बघा, पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली साडी एकदम सॉफ्टमध्ये. हे बघा, पाहू शकता अशी.
आई शपथ, म्हणजे मला नाही असं वाटत की मी कुठे अशा साड्या बघितल्या असतील मित्रांनो.
हे बघा,
याचा पदर वगैरे बघा तुम्ही, पूर्ण एकदम भरलेला आहे फुल.
पूर्ण असा पदर कॉन्ट्रास्टमध्ये, हा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये.
आणि हा ब्लाऊज आहे याच्या पाठी,
हे पाहू शकता साडी तुम्ही, पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली साडी.
पूर्ण एकदम बारीक डिझाईन मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हे बघा, ऑल ओव्हर भरलेली साडी.
बघा, खूप सुंदर जर डिझाईन दिसत असेल तर बघा.
आणि याचा कलर सुद्धा धूपचाव कलर आहे, धूपचाव कलर,
म्हणजे याचा अर्थ
डबल.
ओके ओके,
हे बघू शकता असे
अच्छा.
पूर्ण असं एम्ब्रॉयडरी भरलेली.
हो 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 हो, हे जबरदस्त. या साडीची किंमत असेल मला वाटतं 4-5 हजार रुपये.
ह्या साडीची किंमत बघायला गेलं तर 3 ते 4 हजार रुपये बाहेर आहे मार्केट प्राईस आहे.
हां हां हां,
आपल्यापाशी फक्त 1000 रुपयाला मिळणार आहे.
1000 रुपये अशी साडी.
1000 रुपयाला मिळणार, 1000 रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
आई शपथ,
बघू शकता साडी पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली, फक्त 1000 रुपयाला साडी आपल्यापाशी आहे.
1000 रुपये साडी. आईला, म्हणजे मला ना म्हणजे काय बोलतात ना की बिलीव्ह नाही होत आहे की 1000 रुपयामध्ये तुम्ही अशी साडी देताय.
हे बघू शकता. असं नाही की मी व्हिडिओमध्ये एक दाखवतोय आणि कस्टमर आल्यानंतर एक देणार, असं नाही.
खरंच सर, म्हणजे न्यू टेक्स्टाईलला मानलं पाहिजे की एवढं भारी खरंच.
जे इथं व्हिडिओ दाखवते तेच कस्टमरला देईल. अवश्य विजिट करा.
अजून आपल्याकडे म्हणजे
एक सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट साडी येईल, अंगाला चापून चुपून बसणारी.
ओके, ओ हो हो हो,
तर बघू शकता असं कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचं. जी मार्केट प्राईस आहे 1000 ते 1200 रुपये, 1200 रुपये.
खूपच सुंदर आहे. 1000 ते 1200 रुपये.
New टेक्सटाईल मार्केट होलसेल डेपोमध्ये फक्त 599 रुपयाला साडी येणार आहे, फक्त 599.
okay, 599.
याच्यात कलर पाहू शकता, असे 5 ते 6 कलर येतील.
मी एवढ्या कमी रेट ऐकून ना मी आता असं वाटतं की मी वेडा होणार आहे.
पाहू शकता हे असे साड्या
एवढं जबरदस्त यांच्याकडे प्राइस आहे.
फक्त 599 रुपये.
याच्यामध्ये आपल्याला किती कलर बघायला मिळणार आहे?
4 ते 5 कलर भेटतील.
म्हणजे प्रत्येक साडीचे आपल्याकडे 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत.
आता हां, आपण शॉर्टमध्ये दाखवतोय कारण की आपला व्हिडिओ फार लॉंग होणार आहे.
बरोबर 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 बरोबर.
चंद्रकोर दाखवू. हे बघा, पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली चंद्रकोर बघू शकता.
ओ हो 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 हो,
हे चंद्रकोर,
चंद्रकोर तर एकदमच उठून दिसते एकदम.
चंद्रकोरमध्ये आपल्यापाशी भरपूर व्हरायटी आहे. बघू शकता पदर याचा पूर्ण असा ऑल ओव्हर भरलेला पदर आहे,
आई शपथ मित्रांनो, बघू शकता. आणि हे पूर्ण ना हे डायमंड्स म्हणतात ना तसं, जबरदस्त.
डायमंड एम्ब्रॉयडरी वर्कनं भरलेला आहे पूर्ण. हे बघा, असा हाचा ब्लाऊज असा.
ही पण असेल 3-4 हजार रुपये.
दादा, याची मार्केट प्राईस 3 ते 4 हजार रुपये, आपल्यापाशी फक्त 1799 रुपयाला येणार आहे, 1799 रुपयाला.
हां, 1799ला.
पाहू शकता असे याचे 4 ते 5 कलर येतील याच्यामध्ये, 4 ते 5 कलर येतील.
ह्याच्यामध्ये पण 4 ते 5 कलर अवेलेबल आहेत. खूपच सुंदर दादा, म्हणजे एवढं भारी कलेक्शन आहे ना तुमच्या इथे.
चला आपण आता पुढचं कलेक्शन बघणार आहे. नवरीचा शालू.
अच्छा, नवरीसाठी जो शालू लागतो तो.
नवरीचा शालू काही काही आता लग्न करायचे नवरीसाठी खूप महाग साड्या झाल्या, 10,000 15,000.
बरोबर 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 बरोबर.
फक्त आपल्यापाशी नवरीचा शालू भेटणार आहे फक्त 1,000 रुपयात. 1,000 रुपयात, 1,000 पासून स्टार्टिंग आहे.
1000 पासून शालू.
हे पाहू शकता पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली साडी हे पाहू शकता.
आई शपथ. ओ हो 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 हो.
1,000 रुपयाला शालू हे पाहू शकता. असा ब्लाऊज आहे, हो ब्लाऊज आहे, पूर्ण अशी ऑल ओव्हर भरलेली साडी आहे.
हा ब्लाऊज आहे का याचा? ओके
हे बघ. असं ब्लाऊज, हा पदर, पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेली साडी, नवरीचा शालू
मित्रांनो बघू शकता, हा बघा पूर्ण भरलेली साडी आहे नवरीसाठी. काय तुम्ही बोललात, परत एकदा प्राइस बोला.
फक्त 1,000 रुपयाची प्राइस, फक्त 1,000 रुपये,
फक्त 1000 रुपये. म्हणजे जो मार्केटमध्ये 7-8 हजारला जो शालू मिळतो, फक्त 1000 रुपयामध्ये आपल्याकडे यांच्या इथं अवेलेबल आहे.
1,000 रुपये.
आणि याच्यामध्ये कलर पण आहे का आपल्याकडे?
तेव्हा याच्यात कलर डिझाईन ह्याच्यात 10 ते 12 डिझाईन आणि 7 ते 8 कलर भेटतील याच्यामध्ये.
का बोलतात 10 ते 12?
आता हां डिझाईन बघू शकता, याची डिझाईन वेगळी, याची डिझाईन वेगळी, डिझाईन बदलली प्राईस बदलली असं काहीच नाही, प्राईस एकच राहणार, एकच राहणार.
ओ हो हो हो. अच्छा, प्राइस एकच राहणार आहे.
हे डिझाईन हे बघू शकता, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी.
ओ शपथ, ह्याचा पदर वेगळा आहे आणि ह्याचा पदर वेगळा आहे.
हां ह्याचा पदर वेगळा आहे, पूर्ण प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी येते.
लोकांना जर इथे तुमच्या शॉपमध्ये जर व्हिजिट करायचं असेल तर कसं यावं sir?
कल्याण स्टेशनला उतरायचं, वेस्टला आपलं शॉप आहे कल्याण वेस्टला.
Okay
कल्याण वेस्टला आल्यानंतर कल्याण-भिवंडी रोडला वेद हॉस्पिटल नियर market आपलं Ved hospital, Ved hospital capital road, new textile wholesale sari depot.
okay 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 okay. तर मित्रांनो तुम्हाला कल्याण वेस्टला यायचं आहे, तिथून तुम्ही शेअरिंग रिक्षा पकडू शकता. तुम्ही कोनगाव वगैरे तुम्ही सांगा लोकांना. हे व्यवस्थित मी याचा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर मग व्हिडिओ आता आपण एंड करत आहोत, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा मित्रांनो, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.